पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सरकारचं चहापान. सह्याद्री अतिथीगृहावरती सरकारकडून चहापानाच्या कार्यक्रमाचं आयोजन. विरोधकांकडून सरकारच्या चहापानावरती बहिष्कार. सरकार बेईमान, शेतकरी विरोधी असल्यामुळे चहापानाला जाणं हे पाप आहे, विरोधकांची टीका. मनपा निवडणुकीमध्ये वंचित भाजप सोडून कुणाशीही युती करणार, वंचित बहुजन आघाडीमधल्या सूत्रांची माहिती. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये स्थानिक नेतृत्वाला चर्चेचे अधिकार बहाल. अकोला, मुंबई, ठाणे, नाशिक, संभाजीनगर, नांदेड, परभणी या मनपांवरती वंचितचं लक्ष. रायगडावरील धनगर समाजाच्या चोवीस घरांना पुरातत्व विभागाच्या नोटिसा. या कारवाईच्या विरोधामध्ये धनगर समाजाचे नेते gopichand padalkar यांच्याकडून रायगडावरील धनगर वस्तींची पाहणी. नोटीस बजावणाऱ्या प्रशासनाचा केला निषेध. गोंदिया जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून पावसाची संततधार. दमदार पावसामुळे पेरण्यांच्या कामांना गती आली आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक.